अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, उद्या आठ मे बुधवार, खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात विशेष दिवस, कारण उद्या आहे चैत्र मासातील शेवटची दर्श अमावस्या. बघा, अमावस्या तिथी ही नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, घरामध्ये असणारी इडापिडा, संकट, बाधा, नजर हे सगळं संपवण्यासाठी अमावस्येचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. कारण या दिवशी केलेला प्रत्येक उपाय हा शीघ्र फलदायी असतो. या दिवशी केलेला कुठलाच उपाय हा कधीच खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देऊनच जातो. बघा, शनिवारचा दिवस आणि अमावस्येचा दिवस हे दोनही दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत उपयुक्त मानले जातात. जर तुमच्या घरात कुणालाही काही बाधा झालेली आहे असं वाटत असेल किंवा घरामध्ये काही जर नजरदोष असेल, बऱ्याच वेळा आपल्याला कोणीतरी जादूटोणा केला असं आपल्याला वाटतं आणि मग त्याचं निवारण जिथे करतात तिथे आपण जातो, ते लोकही आपल्याला अमावस्या तिथी किंवा शनिवारच्या दिवशी बोलवतात. कारण ह्या सगळ्या बाधांवरती, संकटांवरती उपाय करणारा जर कुठला दिवस असेल तर तो म्हणजे अमावस्या. अमावस्या तिथी ही नकारात्मकता संपवण्यासाठी, नजरबाधा घालवण्यासाठी, जादूटोण्यातून मुक्तता मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावी तिथी मानली जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक आईने, प्रत्येक महिलेने आपल्या मुलांसाठी करावायचा एक अत्यंत उपयुक्त उपाय मी सांगणार आहे. बघा, मला नेहमीच खूप कमेंट्स असतात की ताई माझी मुलं ऐकत नाही, सतत चिडचिडपणा करतात, रागराग करतात, सतत भांडण भांडतात किंवा घरामध्ये सतत त्यांचं अगदी खाण्यापिण्यात लक्ष नसतं, अभ्यासात लक्ष नसतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी मुलांसाठी करावायचा एक असा उपाय सांगणार आहे, जो उपाय केल्याने खरं तर हा एक उतारा आहे. हा उतारा केल्याने किंवा मुलांवरून या वस्तू उतरवून टाकल्याने तुमच्या मुलांमध्ये असणारी नकारात्मकता, बाधा, इडापिडा सगळं समाप्त होईल. कुणाचीही नजर जर मुलांना लागलेली असेल तर त्या नजरेतून त्यांची मुक्तता होईल, मुलांमध्ये सकारात्मकता येईल. या उपायानंतर अगदी चोवीस तासांच्या आत तुमच्या मुलांना याचा लाभ व्हायला सुरुवात होईल. मुलं जिथे सतत विचार करत होती, डिप्रेशनमध्ये होती, ती कुठेतरी कमी होईल, चिडचिडपणा कुठेतरी कमी होईल, मुलं शांत होतील, तुमचं ऐकू लागतील, अभ्यासात लक्ष देऊ लागतील, अगदी सगळं काही तुमच्या मनासारखं करू लागतील. बघा, संपूर्ण महिन्यात फक्त अमावस्या तिथीलाच आपल्याला हा उपाय करता येतो. उद्याची तिथी अत्यंत शुभ आहे, कारण चैत्र मासात असलेली ही अमावस्या तिथी आहे. त्यामुळे ही संधी कुणीही सोडू नका. प्रत्येक आईने, प्रत्येक महिलेने आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करा. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, हे सगळंच मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजे उद्या सकाळीच, सकाळी करणार असेल तर आठ वाजता आणि सायंकाळी करणार असेल तरी देखील आठ वाजता, आठच्याच टायमात हा उपाय करायचा आहे. कारण अमावस्या तिथीला आठच्या दरम्यान जर तुम्ही या वस्तू उतरवून टाकल्या तर त्याचा लवकर लाभ होतो. याच्यासाठी आपल्याला काय करायचं तर तुमची जेवढी मुलं असतील, एक दोन तीन चार जेवढी मुलं असतील सगळ्या मुलांना एका लाईनीमध्ये किंवा एका दिशेला बसायला सांगायचे. कुठल्याही दिशेला बसली तरी चालतील, फक्त एका जागी आसनावरती किंवा सोफ्यावरती, पलंगावरती, खुर्चीवरती त्यांना बसायला लावायचे. याच्यानंतर काय करायचं, एक छोटीशी प्लेट, एक छोटीशी वाटी घ्यायची. त्या वाटीमध्ये शिळा भात घ्यायचा. रात्रीचा भात असेल तर भात घ्या, रात्रीची भाकरी असेल तर भाकरी घेतली तरीही चालेल. एका वाटीत शिळा भात घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडी चिमूटभर काळ्या रंगाची मोहरी घालायची आहे. खड्याचं मीठ असेल तर चार पाच मिठाचे खडे घालायचे, नाही तर बारीक वाटलेलं जे मीठ असतं ते घेतलं तरीही चालेल. ज्या सुक्या लाल रंगाच्या मिरच्या असतात त्या सुक्या लाल रंगाच्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यासोबत आपले जे कंगव्याला बघा केस विंचरताना आपले जे केस कंगव्याला असतात त्यातील थोडेसे केस आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचे आहेत. ह्या सगळ्या वस्तू प्लेटमध्ये घेतल्यानंतर त्या दोन हातात घ्यायच्या. ह्या सगळ्या वस्तू दोन हातात घ्यायच्या आणि मुलांवरून अशा पद्धतीने त्या उतरवायच्या. सात वेळा मुलांवरून उतरवायच्या. उतरवत असताना मुलांमधील नकारात्मकता म्हणजे माझ्या मुलांमधील निगेटिव्हिटी, नकारात्मकता संपू दे, माझ्या मुलांना लागलेली नजर जी आहे ती कुठेतरी संपून जाऊ दे, माझ्या मुलांमध्ये सकारात्मकता येऊ दे, त्यांना प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होऊ दे, त्यांच्या आयुष्यात त्यांना जे काही हवं आहे ते मिळू दे, सगळ्या बाधांपासून संकटातून त्यांचं त्यांची मुक्तता होऊ दे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. हे सात वेळा उतरवत असताना उतरवून झालं, दुसऱ्या मुलांवरून त्याच वस्तू, तिसऱ्या मुलांवरूनही त्याच वस्तू. उतरवून झाल्यानंतर ह्या वस्तू घराच्या बाहेर जायच्या आणि घराच्या बाहेर जाऊन त्या फेकून द्यायच्या. ठीक आहे, घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशा असते ना, शक्यतो त्या दक्षिण दिशेलाच फेकून द्या, कारण दक्षिण दिशा ही नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, निगेटिव्हिटी संपवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे त्याच दिशेला या वस्तू ज्या आहेत त्या फेकून द्या. फेकून दिल्यानंतर घरामध्ये यायचं आहे, एक प्लेट घ्यायचं आहे, त्या प्लेटमध्ये एक दिवा प्रज्वलित असणारा एक दिवा ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक चिमूटभर धने घालायचे, म्हणजे एक वाटीमध्ये थोडे धने घ्या. मुलांचं औक्षण करायचं, मुलांना त्या जागी बसायला लावायचं, उठायचं नाही, फक्त उतरवून फेकून द्यायचं. त्याच्यानंतर परत घरात यायचं, मुलांचं औक्षण करायचं. औक्षण करून झाल्यानंतर जे वाटीमध्ये धने घेतलेले आहेत ते मुलांवरून ओवाळायचे. अगोदर सांगितलेल्या सर्व वस्तू फेकून द्यायच्या आणि त्याच्यानंतर हे औक्षण केल्यानंतर जे वाटीत घेतलेले धने आहेत ते धने मुलांवरून ओवाळायचे. ज्या मुलावरून धने ओवाळलेले आहेत ते ओवाळून झाल्यानंतर एका लाल रंगाच्या फडक्यात बांधायचे, माता लक्ष्मीच्या देवघरातील माता लक्ष्मीच्या चरणांना लावायचे आणि ही जी पोटली असेल धन्यांची, सॉरी हे धने उतरवून झाले की त्याच्यानंतर लाल फडक्यामध्ये ते बांधायचे, एक घट्ट गाठ मारायची, याची जी छोटीशी पोटली तयार होईल ती देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ अर्पण करायची. पुन्हा दुसऱ्या मुलाला औक्षण करायचं. पुन्हा औक्षण करून झालं की त्याच्यानंतर त्याच्यावरून सात वेळा धरे धने जे आहेत ते उतरवून घ्यायचे. उतरवून झाल्यानंतर पुन्हा एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आणि त्यामध्ये हे धने घालून पुन्हा याची पोटली करून ही माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ ठेवून द्यायची. ठीक आहे. त्या अगदी एक ते दोन तास ह्या पोटल्या देवघरात ठेवायच्या आणि त्याच्यानंतर ह्या पोटल्या, धनांच्या ज्या पोटल्या आहेत त्या मुलांच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये, खिशामध्ये ठेवून द्यायच्या. आता जर मुलं लहान असतील तर झोपताना त्यांच्या उशीखाली ठेवा, सकाळी उठल्यानंतर देवघरात ठेवा. मुलं शिक्षण घेत असेल तर त्यांच्या बॅगमध्ये ठेवा. मुलं नोकरीसाठी बाहेर पडणारी असेल तर त्यांच्या पर्समध्ये ठेवा. जिथे त्यांच्यासोबत राहतील अशा ठिकाणी तुम्हाला ह्या पोटल्या धनांच्या ठेवायच्या आहेत. आयुष्यभर धन त्यांच्याकडे खेचलं जाईल, लक्ष्मीची कृपा प्राप्त राहील, अखंड प्रत्येक गोष्टीत त्यांना यशाची प्राप्ती मिळत राहील, नकारात्मकता, बाधा, संकटापासून सतत त्यांचं संरक्षण होत राहील. अत्यंत महत्त्वपूर्ण उपाय आहे, अनुभवसिद्ध उपाय आहे. अमावस्येचा हा विशेष आणि प्रभावी उपाय आहे. प्रत्येकाने न चुकता उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.